हाय हॅलो, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी राणी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर ना सकाळी उठल्या उठल्या तर एकच काम असतं, ते म्हणजे आंबे गोळा करायचा आणि मग त्याच्यानंतर बसून आंबे खायचं. आणि मग सकाळी ना ह्यांचा टिफिन वगैरे इकडे बनवून दिला होता आणि हे गेले होते. मग हे गेले होते म्हणून ना मी मग हे गेल्यावर चिनू पण उठला थोड्या वेळाने आणि मग त्याला परत झोप आलेली असते म्हणून ना थोडंसं वेळ खेळतो आणि मग छान फीड वगैरे करून झोपी जातो. आणि मग नंतर ना थोड्या वेळाने परत उठला आणि तो उठला होता म्हणून म्हटलं आता त्याचं खाऊ वगैरे मी बनवून घेतलं होतं. तुम्ही ते पलंगवर बघू शकता. त्याचं खाऊ वगैरे बनवून ना ते थंड होण्यासाठी पलंगवर ठेवलं होतं. म्हटलं तेवढ्या वेळेमध्ये काय करावं म्हटलं तर ना इथे 2-4 आंबे कापून घेतले आणि मग थोडंसं खात बसले, कारण मग आंबे एवढे पडतात ना की सारखं आंबे आंबेच खावं लागतं आणि मग खायला पण छान वाटतं, कारण आंब्याच्या सीझनमध्ये आंबे नाही तर काय खाणार ना अजून. आणि मग इथे थोडेसे कापून घेतले होते आणि चिनूला पण थोडंसं भरवत होते. त्याला ना खायचं नसतं, त्याचं मन असलं की खातो थोडंसं, मग नंतर नाही नाही म्हणतो. थोडंसं भरवलं तरी पण नंतर मग मी वगैरे खात बसले छानपैकी. आणि मला तर आंबे खायला खूप आवडते. जेव्हा मी प्रेग्नेंट होते ना तेव्हा तर सारखंच आम्ही बाजारात जात होतो, तेव्हा ना कल्याणमध्ये होतो आम्ही, मुंबईमध्ये. मग तेव्हा दर शनिवारचं मार्केट भरायचं आणि मला सॅटर्डे संडे सुट्टी असायची, म्हणून मग आम्ही दोघंजण जायचो सॅटर्डे संडेला तिकडे. आणि मग मार्केटमधून सर्व एका आठवड्याचं भाजीपाला वगैरे सर्व आणायचो. आणि मग आंब्याचा सीझन होता म्हणून सारखंच आंबे वगैरे घेऊन यायचो. आणि प्रेग्नन्सीचे दिवस ना खूप मस्त होते, तेव्हा खूप जास्त काळजी पण घेतली जायची. तर आता असं काही नाही होत, आता फक्त ऐकायला भेटतं आपल्याला असो. तर ते गोल्डन दिवस असतात आणि ते तेव्हा एन्जॉय केलंच पाहिजे. आणि मग तेव्हा ना आपला नवरा पण आपलं जास्त काळजी घेतो, तर असं नाही खाल्लं की विचारतो, हे खा ते खा, हे आणतात ते आणतात. त्याच्यानंतर ना कोण काय नाही विचारत असो. मग नंतर इकडे चिनूला वगैरे थोडंसं भरवलं वगैरे आणि मग मी पण खाऊन घेतले. आणि मग नंतर माझं हे खायचं वगैरे झाल्यानंतर चिनूला ना मग त्याला भरवायला घेतलं आणि त्याला ते खायचंच नसतं, सारखं इकडे तिकडे जायचं असतं, म्हणून ना त्याला बाहेर घेऊन गेलं आणि मग बाहेर जाऊन त्याला छानपैकी खाऊ वगैरे घालून घेतले. आणि मग नंतर इकडे छान जेवण वगैरे झाल्यावर ना तो झोपला होता, मग त्याला छान झोपवला आणि मग मी पण आंघोळ वगैरे करून घेतलं, कारण तो जागा असताना ना काहीच कामे होत नाही. तो झोपल्यावरच मला कामं वगैरे असे आवरून घ्यावे लागतात. मग छानपैकी झोपवलं आणि इकडे नंतर भांडे वगैरे घासायला घेतलं, कारण रात्री भांडे काय घासायचा कंटाळा केला होता आणि मग म्हणून ना ते सकाळी घासू म्हटलं आणि सकाळी काय झालंच नाही, शेवटी नंतर ते दुपारीच झालं. मग पटकन असे आंघोळ वगैरे केल्यानंतर भांडे घासून घेतले.
आणि मग स्वयंपाक पण बनवायचाच होता. आणि सकाळी ना ह्यांचं लेट उठलं होतं म्हणून काय ह्यांचा डबा वगैरे मी काय देऊ शकले नाही, म्हणून मग आता मला बनवायचं आहे. म्हटलं आता चिन्नू झोपले तर तोपर्यंत आपण पहिलं आंघोळ करून घेऊ, नंतर भांडे वगैरे स्वच्छ करून घर वगैरे झाडून घेतलं ना मग ते टेन्शन जातं. घर वगैरे काय क्लीन ठेवलं ना मग तो छानपैकी खाली पण खेळू शकतो. तर असं आहे. मग इथे मी पूर्ण भांडे वगैरे सगळं घासून घेतले. आणि हे टबमध्ये ना भांडे दिसले ना चिन्नूला की एक सगळे भांडे काढून खाली आपटतो आणि डबल डबल धुवावं लागतं मला. असं लेकरं म्हणल्यावर एवढं तरी खेळणारच. तर इकडे पूर्ण असे भांडे वगैरे धुवून घेतले. आता
आज आहे मंडे. कालचं तर दिवस खूप हेक्टिक गेलं, कारण फक्त काम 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 एवढंच होतं. तर मग म्हटलं आज आपण व्हिडिओ शूट करू, कारण मी कालच करणार होते पण काल अजिबात वेळ नाही भेटला. आणि हे असल्यावर ना असं पाहुणे पण येणार होते, मग सगळी कामे असे पटापटा व्हायला पाहिजे, म्हणजे ते येण्याच्या आधी जेवण वगैरे रेडी करायचं होतं. तर त्याच्यामुळं मी व्हिडिओ वगैरे काहीच नाही काढला. म्हटलं आज आपण फुल ब्लॉग बनवूया. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब पण करा अशा छान छान व्हिडिओसाठी. तर मग चिनू तर झोपलेलाच होता, तर त्याच्यामुळे मी भांडे पण करून घेतले, कारण आंघोळ तर सकाळीच केले होते. आणि मग त्याला आंघोळ घालायचा, तर तो उठल्यावर त्याला घालेन, पण त्याच्या आधी मग तो झोपला होता म्हणून पटकन घर वगैरे झाडून घेतलं, भांडे वगैरे आवरून घेतले आणि भाताचं डाळीचं पण ठेवलं, जेणेकरून दोघांचं पण ना जेवण एकत्रच होऊन जाईल. नाही तर मग त्याला परत बनवायला असं थोडंसं कंटाळा येतो, वेगळं बनवा सारखं रोज परत तेच तेच असं होऊन जातं. म्हणून ना मग आज ह्यांचं सकाळी टिफिन पण दिलं नव्हतं कारण लेट उठले होते. मग म्हटलं आता दोघांना एकत्रच होईल असंच काहीतरी बनवू. तर त्याच्यासाठी ना मी इकडे डाळ शिजायला ठेवल्या आणि इकडे भाताचं पण ठेवले. म्हणजे कसं थोडंसं डाळ शिजवून माझ्यासाठी काढते, मग त्याला फोडणी देते आणि मग नंतर इकडे भाताचं तर ठेवलेलीच आहे, तर तेच भात त्याला पण होऊन जातं. तर असं आहे, त्याच्यासाठी सपक डाळ वेगळं काढणार आहे आणि मग भात वेगळं, आणि मग नंतर मग मी त्याच्यासाठी अशी फोडणी देणार आहे. तर तुम्ही पण कधी कधी असं शॉर्टकट वापरता का, म्हणजे नाही का कधी कधी कंटाळा येतो ना आपल्याला बनवायला, म्हणून मी आता असं करणार आहे. तर मग हा आता पटकन असं बनवून घेते. तर दोन्ही पण शिजत आहेत, शिजायचं अजून. आणि इकडे कांदा टोमॅटो वगैरे कापून ठेवले मी सगळं, पटकन फोडणी देता येईल म्हणून डाळ वगैरे शिजल्यावर. तर चला मग कंटिन्यू करूया आपण ब्लॉग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्टे ट्यून्ड.
इकडे ना भात वगैरे शिजलं आणि मग भात येळून वगैरे मी वाफेवर ठेवलं आणि मग इकडे डाळ फोडणी द्यायचंच होतं, तेवढ्या चिनू उठला. म्हटलं आता जाऊ दे, तो उठला तर तो सारखं रडत बसेल, मग म्हटलं त्याला घेऊनच आपण करूया. तर असं काहीसं करावं लागतं, एका हातात त्याला पकडून आणि दुसऱ्या हातात, आणि खाली ठेवलं ना बिलकुल खाली नाही राहत, कारण मी वरती काय करत असते ना ते त्याला बघत बसायचं असतं, म्हणून असं म्हणजे उचलूनच घे म्हणतो, नाहीतर मग खूप रडतो. मग म्हटलं जाऊ दे, तर त्याला उचलून घेऊनच इकडे तेल वगैरे फोडणीला ठेवलं आणि तेलामध्ये काय जिरे मोहरे टाकायचं, नंतर मग कढीपत्ता आणि मग वाळलेले मिरच्या आणि इकडे आपलं कांदा टोमॅटो वगैरे सर्व असं छान टाकून घेतलं त्याच्यामध्ये. आणि थोडंसं 2-3 लसूण पण पाकळ्या कापून घेतले होते, मग ते पण त्यात टाकून घेतलं. आणि टोमॅटो बघितलं ना चिनूला
देरीच करत असतो, मग त्याला थोडंसं दिलं आणि मग तो खात बसला होता. मग नंतर ना सगळं फोडणी वगैरे झाल्यावर डाळ पण त्याच्यात टाकून ठेवलं आणि मग छानपैकी त्याला शिजू दिलं. आणि मग इकडे रेडी झालं माझं डाळ भात वगैरे. आणि नंतर थोडंसं चिनूला आंघोळ वगैरे घालून रेडी केलं होतं आणि छान एक फोटो काढला. आणि त्यात आंघोळ वगैरे झाल्यानंतर छानपैकी त्याला असं खेळायला ठेवलं होतं, पण ते चुकून पावडरचा डबा खाली राहिला आणि त्याला तेच निमित्त झालं पूर्ण पावडर वगैरे टाकून खेळत बसायचं. तर पूर्ण पावडर टाकला डबीतला आणि मग छान त्याला हाताने पसरवत होता, छान खेळत बसला होता आणि थोडंसं तोंडात पण घालून बसला. तर असं आहे, मग काहीच वस्तू खाली ठेवायला नाही जमत, तर पूर्ण वस्तू मी जेव्हाची तेव्हा ठेवतच असते, पण चुकून काही खाली राहिलं किंवा खाली पडलं तर लगेच चिनूच्या तोंडात जातं म्हणजे जातंच. तर नंतर इथे मग मी जेवण पण घेतलं होतं आणि बघा चिनूचं कसं हसायचं चाललेलं असतं. जेव्हा तो खूप मस्तीमध्ये असतो ना तेव्हा असं मुद्दामून हसून दाखवतो आणि आपण थोडंसं हसलं की असं मध्ये मध्ये हसायची ॲक्टिंग पण करतो. आणि रात्री ना आम्हाला ग्राउंडला जायचं होतं म्हणून पटकन असं स्वयंपाक वगैरे करून घेतला होता आणि मग इकडे जेवत बसलो. आणि आम्ही जेवताना मात्र चिनूला सारखं मध्ये मध्ये करायचं असतं, या साईडून ये, कधी इकडून ये, कधी इकडून ये. नंतर मग मी जेवता जेवता थोडंसं त्याला भात पण भरवलं, जेणेकरून खाईल 1-2 घास म्हणून. तो खाल्ला होता अगोदरच, त्याला भरवलं होतं. मग नंतर आम्ही बसलो जेवायला. मग पटापटा जेवण वगैरे केलं आणि भांडे वगैरे तसेच ठेवले होते, ते काय उद्या घासता येईल म्हणून. आणि मग नंतर आलो इकडे ग्राउंडमध्ये. आणि ग्राउंडमध्ये आज ह्यांचं फायनल होतं, त्याच्यामुळे भरपूर गर्दी होती. बघू शकता तुम्ही गर्दी, खूप साऱ्या गाड्या होत्या आणि सहसा एवढी गर्दी नसते आणि फायनल होतं म्हणून एवढी जास्त गर्दी होती. आणि मॅच वगैरे बघायला पण खूप मज्जा येत होती, कारण एवढे लोक असल्यावर छान आवाज वगैरे तर मस्त वाटतं आणि लायटिंग स्क्रीन वगैरे पण होतं तिथं छानपैकी. मग बघत बसलो. आणि घरातून जातानाच ना चिनूला झोप आल्यासारखं वाटत होतं, पण तिकडे गेल्यावर त्याला खूपच जास्त झोप आला आणि थोडंसं रडरड करत होता. मग म्हटलं त्याला असं थोडंसं पायावर घेतलं आता इथे दाखवल्याप्रमाणे, आणि मग त्याला पायावर छान झोपून असं हलवलं थोडंसं, मग तो छानपैकी झोपी गेला. तर इकडे मॅच आम्ही बघत बसलो होतो, बघू शकता. म्हणजे ते चालतच होतं, आम्ही मधातूनच गेलतो, म्हणजे शेवटी नाही का थोडेसे ओव्हर वगैरे बाकी असल्यावर तेव्हा गेलतो, त्याच्यामुळं
और हमारे बीच में मौजूद हैं संजीव कनानी सर, वर्क्स कमिटी चेयरमैन भी हैं।
ते चालू झालं होतं अगोदरच.
स्वागत है उनका सर।
आणि इकडे चिनू झोपी पण गेलता छानपैकी, थोडा वेळ झोपला आणि 1 तास वगैरे झोपला. तर इकडे पूर्ण मॅच वगैरे बघून मग घरी आलो आणि मग घरी आल्यावर नंतर घरी येताना तेव्हा उठला होता तो आणि मग घरी आल्यावर परत थोडा वेळ खेळला वगैरे आणि नंतर झोपी गेला. तर असा होता हा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया परत आपण नेक्स्ट अशाच व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब तुम्ही अजून केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.